Pocket dot com.
नमस्कार, Bulettin thirteen न्यूजवर एक महत्त्वाची बातमी पाहत आहोत. बातमी आहे विद्युत वितरण संदर्भातली. विद्युत वितरण कंपनीच्या विरो- विरोधात स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे तहसीलदारांना निवेदन. महावितरण कंपनी विरोधात शेतकरी आक्रमक झाले असून स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने तालुका अध्यक्ष महेंद्र पगारे यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार आबा महाजन यांना निवेदन देण्यात आले. महावितरणच्या वतीने शेतीसाठी वेळापत्रक चुकीच्या पद्धतीने तयार केले असून शेतकऱ्यांसाठी दिवसा विद्युत पुरवठा करावा, रात्रीच्या वेळी पुरवठा देऊ नये, शेतकऱ्यांचे शोषण करू नये असे या निवेदनात म्हटले आहे. Bulettin thirteen न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
आज आम्ही आज आम्ही माननीय तहसीलदार साहेब यांना लेखी निवेदन दिलेलं आहे. तमाम येवल्यातील शेतकऱ्यांची प्रामुख्याने अनेक दिवसापासून मागणी होती की जी रात्रीची जी लाईट सोडल्या जाते कृषी पंपासाठी ती अतिशय चुकीची आहे. लाईटचे तीन हप्ते करून दिले गेले. पहिला हप्ता आहे तो सकाळी आठ ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत, दुसरा हप्ता आहे तो संध्याकाळी चार ते रात्री बारा वाजेपर्यंत आणि रात्री बारा वाजता लाईट येते तर सकाळी आठ वाजेपर्यंत. आणि पंधरा दिवस शेतकऱ्यांना आपला प्राण हा धोक्यात घालून अक्षरशः गहू मोठाले झाले, मका मोठाले झाले आणि पिकं मोठे झाले असल्यामुळे त्या पिकांमध्ये उंदीर आणि खुशीचे प्रमाण वाढलेले आहे आणि यांना खाण्यासाठी साप मात्र जरूर येतात. शेतकऱ्यांना जर साप चावला तर ते विम्याची वाट पाहण्यापेक्षा आमची कळकळीची विनंती आहे की ते सर्व थांबवा आणि दिवसाची लाईट आम्हाला पुरवत करा. जर कदाचित आमच्या ह्या मागणीची दखल आज आम्ही स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने माननीय तहसीलदार साहेबांना लेखी निवेदन दिलेलं आहे आणि त्याचं स्पष्ट म्हटलं आहे, जर कदाचित आमच्या निवेदनाची दखल घेतली नाही तर एकोणावीस तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांना आम्ही विनम्रपणे अभिवादन करून एकोणावीस तारखेला येवल्यातल्या प्रमुख ठिकाणी तीव्र असं आंदोलन छेडू. छत्रपती शिवाजी महाराज म्हटले पाय होते, माझा शेतकरी जगला पाहिजे, माझ्या शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही हात लावला तर त्याचे हात आम्ही कलम करू, परंतु एकीकडे शेतकरी महावितरण कंपनी संपवायला निघालेली आहे आणि म्हणून त्या अनुषंगात आम्ही आंदोलन छेडणार आहोत. परंतु मला खात्री आहे की माननीय तहसीलदार साहेब याच्यावर तात्काळ निर्णय घेतील आणि या ज्या लोड शेडिंगचे जे तीन हप्ते केले आहे याच्यात फेरबदल करतील अशी आम्हाला खात्री आहे. जर कदाचित दोन दिवसात झाली नाही तर मात्र आम्ही रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही, आमचा इशारा आहे.